नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर जिल्ह्यात आज कांदा बाजार भावात काय बदल झालाय आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया आजचा कृषी उत्पन्न बाजार समितीचा रिअल कांदा बाजार भाव. तर कांदा बाजार भावामध्ये चांगली वाढ बघायला मिळत आहे. बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर आवक आलेली आहे नऊ हजार दोनशे बहात्तर क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून सोलापूर बाजार समितीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे शंभर रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजे सरासरी भाव एक हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप क्वालिटीचा कांदा जवळपास बावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल इतका विकला, तर चांगला भाव सोलापूरमध्ये मिळाला आहे.